नमस्कार. काय इथं ऊसाचे मालक आहे इथं आणि ती ह्युमिक ॲसिडची बाटली आहे म्हणा. केवढ्या बसली बाटली ती?
डोसा आहे पूर्ण 800 रुपयाचा.
ही डोस पूर्ण 800 रुपयाचा आहे म्हणा. आणि ती गुळ गुळ किती किलो आणला?
1.5 किलो.
हा काय ह्यात गुळ आहे?
गुळाचं पाणी.
गुळाचं पाणी बारीक केलं आहे. काय इथं पंप आणला तर ड्रिंचिंग करायची. ड्रिंचिंग करणे म्हणजे काय? तर हो का ही वरचं काढायचं आहे आणि पाईपाने सोडायचं आहे प्रत्येकाच्या बुडाला. ही 265चा ऊस आहे बा. किती मिली सोडायचं हो?
30 मिली.
30 मिली सोडायचं आहे. ही बाटली पण आहे आणखीन एक. काय नाव आहे दाखवा जरा. हा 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 काय नाव आहे तिचं? तरल कन्यास्टिक. बर, हे अशा प्रकारे आता ड्रिंचिंग करायचं. ह्यानी काय फरक पडतो?
मुळं.
अजून?
वाढ होते चांगली मुळं.
म्हणजे मुळ्यांची वाढ होती म्हणायचं. तर ह्यांचं म्हणणं आहे मुळ्यांची वाढ होती. आता काही दोन बाटल्या टाकली त्या. हो का ही एक टाकली, ती एक टाकलेली आहे आणि त्यातमध्ये हो का ती गुळाचं पाणी पण टाकायला लागलेत. हे तुम्ही बघू शकता अशा रीतीने. आणि ती ड्रिंचिंग करायचं आहे. तरी आम्ही एक मुलगा पाठवलेला होता, ती सऱ्या किती आहेत नेमक्या मोजायसाठी. तर आता ती सांगन बघा, हे मोजतंय बघा हे असं. कितना आहे?
58 आहे.
तर ही 58 सऱ्या आहेत त्या आणि 200 लिटर पाणी आहे बघा हे. तर आता हे कॅल्क्युलेशन करायचं एका सरीला किती. आणि ही जी आहे बघा, ही 30 मिली टाकायचं आहे प्रत्येक उसाला बघा. ही तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. आता जरा थोडा पंप चालू करतो मी, म्हणजे पाणी आल्यावर तुम्हाला त्यात दिसन. लावा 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 लावा, खाली लावा तिथं.
होय, अर्धच भरा. हा बा.
बघा या अशा रीतीनं.
हा, बस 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 बस.
हा, हे किती मिली झालं?
हे 60 मिली आहे.
एका पंपाला 60 मिली टाकायचं बघा ड्रिंचिंग. नमस्कार.